नमस्कार सर्व शेळीपालक बंधू भगिनींना, Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा आपली फिरस्ती शेळीपालन. आणि आता काय झाले, दिवस थोडा बारीक झाला असल्यामुळे टायमिंग थोडा चेंज झालेला आहे शेळ्या चारण्याचा माझा. कारण सकाळी 9 वाजता सोडतो, 12ला मी घरी नेत असतो. पण आता काय झाले, तो टायमिंग आहे माझा, पण संध्याकाळचा टायमिंग जरा थोडा चेंज झाला आहे. संध्याकाळी जो मी 12 ते 3 घरी असायचो, तो आता मी 12 ते 2पर्यंतच घरी असतो. 2 वाजता त्यांना शेतामध्ये सोडतो. कारण का तर 3 ते 6 असा टायमिंग होता आपला. पण आता असं झालं आहे की दिवस थोडा बारीक झालेला आहे आणि दिवस बारीक झाला असल्यामुळे 1 तास कमी झाला आणि मग त्यांचं भागत नाही, म्हणून आता 2 ते 5 असा आपला टायमिंग चेंज झालेला आहे मित्रांनो. तर बघू शकता आता आपण शेतामध्ये शेळ्या घेऊन आलेलो आहे आणि आज जरा वेगळीकडेच म्हणजे दुसरीकडे शेळ्या आणल्या चारायला. काय झालं आहे, दररोज एका बाजूला एका बाजूला म्हटलं का शेळ्या चरत नाही, त्यांना कंटाळा येतो चरायचा, वेगळं वेगळं काहीतरी लागतं. आणि हे पहा समोर हे झाडं आहे, त्याला काय म्हणतात काय माहीत नाही, पण पहा त्याचा पाला खूपच आवडीनं खातात त्या, लय म्हणजे लयच आवडीनं खातात. निब्बार आणि असा वर थोडे तुरा आलेला असला का खूपच आवडीनं खातात. मग त्या झाडाचं नाव काय येत नाही बरं का, पण तुम्हाला मी दाखवतो. हे पहा, हे अशा पद्धतीनं आहे त्याचं. हे पहा अशा पद्धतीनं झाड आहे ते. आणि हे बघा असे वर त्याला फुलं येतात. हे बघा शेळी लगेच आवडीने खायला लागली, त्याला खाली वाकवलं तर बघा खाऊन घेतलं दोघींना खटकन सगळं. तर अशा पद्धतीचे खूप झाडं आहेत बरं का, आणि ते खूप खातात. त्याला शेंड्याला तुरा आला का, कवळा तुरा असला का खूपच आवडीनं खातात. तर हे बघा अशा पद्धतीचं आहे भाऊ ते झाड. आता तुमच्याकडं काय म्हणतात माहीत नाही आहे, कोणाला माहीत असेल शेळीपालक बांधवांना, ज्यांची फिरस्ती शेळी आहे त्यांना माहीत असेल, कारण त्यांच्या शेळ्या असं गवत खात असतील, पण मला याचं नाव माहीत नाही आहे. तर अशा पद्धतीनं आपलं शेळीपालन आहे मित्रांनो. आणि आज जरा वेगळ्या रानाला आणल्यात आणि आता अजूकच असे आपण पुढं नेणार आहे तिकडं ह्या बाजूला. या बाजूला खूप जंगल एरिया आहे, म्हणजे जंगल म्हणजे थोडंच आहे, पण अडचण आहे बहुत, खूप अडचण आहे बघा ह्या इकडं समोर. आणि आपण तिकडं नेणार आहे. तर तिकडं मित्रांनो बघा ते कुई बाबळ म्हणतात, येडी बाबळ म्हणतात. आता तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, आमच्याकडे तिला येडी बाबळ म्हणतात, कुणी कुई बाबळ म्हणतात. तर ती बघा येडी बाबळ, ती तिला खूप काटे असतात. काही येडी बाबळ म्हणतात, काही कुई बाबळ म्हणतात. हे बघा, हे असं असतंय ती झाड आणि खूप मोठाले आहे आणि त्याला खूप काटे असतात. आणि याचा पाला वगैरे खात नाही शेळ्या, पण याच्या शेंगा खूप खातात. तर चला तुम्हाला पुढे गेल्यावर मी त्या शेंगा पण दाखवणार आहे. बघा किती शेंगा त्याच्या खाली पडलेल्या आहेत आणि त्या शेंगा खूप आवडीने खातात. तर त्या शेंगासुद्धा आपण दाखवणार आहे. आता इथं थोड्या चरत आहे, एक 10-5 मिनटात आपण पुढं जाणार आहे. तोपर्यंत इथं थोड्या चरत आहे. चला मग जाऊया पुढं आपण चरत चरत. डायरेक्ट आता शेंगाच दाखवतो तुम्हाला मी झाडाखाली जाऊन ते झाडे कसे आहे ते दाखवतो. आणि खूपच आवडीने खातात शेंगा. तर चला शेंगा बघायला. बघू शकता आपण आता या शेंगाच्या झाडाखाली आलेलो आहे. आणि हे पहा असलं काटेरी झाड झालं आहे, बन हे जंगलसारखंच दिसत आहे बघा. जवळ इथं काही दिसत नाही, म्हणजे एवढी अडचण आहे. तर चला याच्या शेंगा दाखवतो मी तुम्हाला मित्रांनो. हे पहा, ह्या अशा पद्धतीने याच्या शेंगा असतात. हे पहा, ह्या अशा पद्धतीच्या शेंगा असतात. आणि ह्या शेंगा आहे ना शेळ्या खूपच आवडीने खातात बरं का. हे बघा, हे बघा शेळ्या पण आल्या तर बघा. तर याच्याकडं याला आहे ना आमच्याकडं कोई बाबळ म्हणतात, कोणी येडी बाबळ म्हणतात. लई येडं पीक हे आल्यावर आहे ना असं डायरेक्ट ढापचे ढापच तयार होत्यात. आणि इथे एक गावरान गाई आहे बघा, किती सुंदर मस्त गावरान गाई आहे. बांधली तिला इथं आणून चरायला. खूपच छान खिलार गाई आहे, आपली नाही आहे लोकाची आहे, पण खूपच मस्त आणि खिलार आहे, चांगली दिसायला छान आहे बिचारी. पण बांधली इथं आणून तिला. इथं जरा हिरवं गवत आहे बघा, तिनं खाल्लंय सगळं. तर ह्या अशा पद्धतीने बघा अशा शेंगांचं खाली आथरून पडलंय, जणू काही अशा पांगून टाकल्यासारख्या शेंगा पडल्यात. आणि बघा आता सर्व शेळ्या आहे ना किती आवडीने शेंगा खात्यात बघा. या बाजूला डाळिंबाची बाग आहे, बघू शकता. असा आहे बुवा आमच्याकडं परिसर. पण आता या काठीमध्ये आहे ना आता उन्हाळभर याला आहे ना सारख्या शेंगा येतच राहतात आणि पडत, आणि सारख्या शेंगा असतात बरं काय झाडाला. त्याला येडी बाबळ म्हणतात, कोई बाबळ म्हणतात, पण उन्हाळा पानकाळ सारख्याच शेंगा असतात त्याला. सारखाच बार येत असतो आणि सारख्याच शेंगा येत असतात. आणि मग आपल्या कधीमध्ये आठवड्यातून 15 दिवसातून माझ्या शेळ्या येतात इकडे फिरायला. मग आल्या का लईच आवडीनं शेंगा खात्यात त्या. बघू शकता आता हे बघा इकडं आल्या सगळ्या शेंगा खायला.
आणि हे एवढ्याच जागेत आहे अडचण ही फक्त. अरे आपलं अरे तर ही तुम्हाला सांगतो, हे एक एकरचंच पडीक असेल आणि त्याच्यामध्येच तेवढ्या काट्या झाल्यात. आणि जरा रान थोडं उपळाटाचं असल्यामुळं त्याच्यात काय माल बिल काय पिकत नाही, त्याच्यामुळं ते बऱ्याच दिवसापासून पडीकच पडलेलं आहे. त्याच्यामुळं मग त्याच्यात ही अशी मोठी झाडं झाडं झालीत. आणि मग कधी मध्ये येत असतो मी इकडं चारायला. तर बघा, हे बघा इथं किती शेंगा पडलेल्या आहे बघा. आणि बघा शेळ्या नुसत्या शेंगाच खात्यात. तर आमच्याकडे याला विडी बाबळ म्हणतात, कुणी कोय बाबळ म्हणतायत. तर तुमच्याकडे काय म्हणत आहेत? जे जे व्हिडिओ पाहताय त्यांनी नक्की कमेंट करून सांगायचं ह्या शेंगांचं नाव काय आहे, ह्या झाडाचं नाव काय आहे, तुमच्याकडे काय म्हणतायत सांगा आम्हाला, म्हणजे कळल तरी बुवा. आणि कुठून व्हिडिओ पाहिला आहे ते पण सांगा, म्हणजे कळल बुवा तुम्ही माझा व्हिडिओ किती लांब दूर गेला आहे, कुठून पाहतायत आपण. तर तेवढी एक कमेंट करून सांगायचं आहे की मी अमक्या अमक्या जिल्ह्यातून अमक्या गावातून पाहत आहे, तेवढी एक कमेंट नक्की सर्वांनी करून सांगायचं आहे. मी पुणे जिल्ह्यामधून आहे, शिरूर तालुका आहे माझं, आणि तिथून आता मी व्हिडिओ बनवत आहे. म्हणजे व्हिडिओ बनवायचं काम चालू आहे आपलं. तर आणखी एक 2-3 मिनटात व्हिडिओ संपणार आहे. तर फक्त तुम्हाला दाखवायचं होतं म्हणजे फिरस्ती शेळीपालनामध्ये शेळ्यांना कसं त्यांचं संगोपन करायला पाहिजे. तर मित्रांनो बघा, हे असा आपला दिनक्रम असतोय. आता दिनक्रम थोडा चेंज केलेला आहे. तर बघू शकताय बघा, अडचण खूप आहे आणि सर्व शेळ्या शेंगाच खातात. आणि आता जरा काय झालं आहे, थोडा चाऱ्याचा पण शॉर्ट आहे बरं का मित्रांनो. काय झालं, घरी कांद्याची लागवड चालू आहे, घास कापायला आला आहे आपला मेथी घास, पण सध्या आता वेळ भेटत नाही कापायला. कांद्याची लागवड चालू असल्यामुळे 20-25 मावळी आहेत मागं. कांद्याची लागवड आज चालू केली, आता 8 दिवस कांद्याची लागवड चालन, त्याच्यामुळं घास कापायला काय वेळ भेटत नाही आमच्या घरच्या मंडळींना कांद्याच्या लागवडीमुळं. आणि मग जरा आता 8 दिवस थोडा खाण्याचा तोटाच आहे बरं का, घास नाही भेटत नाही त्याच्यामुळंच मग आता जरा थोडा लवकर सोडल्यात. आणि संध्याकाळीपर्यंत लवकर दिवस जात आहे ना, आता 5:30लाच दिवस जात आहे, त्याच्यामुळं मग लवकरच घरी न्यावं लागतात. घरी नेलं का मग ते बारकले चिले पिले आहे 10, 15, 20 त्यांना पाजायचं, त्यांना कळत नसतंय त्यांची आई कोणती काय, कंचीला पण जाते, प्यायला लागते, एखादी मारती कुठं मग हे होतं आहे, दुसरंच कंचीला पिऊन जाते. आणि समजा एखाद्या बाजूला चुकून बाजूला गेलं आणि दुसरं एखादा अगोदर लवकर गेलं तर त्याच्या आईचं सगळं दूध ते एकटंच पिऊन घेतं आहे. त्या दुसऱ्याला आई सापडोस तर ते एकटंच दूध पिऊन घेतं आहे सगळं. आणि मग त्या एकटं जे बाजूला लवकर ज्याला सापडत नाही त्याला मग दूधच शिल्लक राहत नाही. त्याच्यामुळं शेळीपालनामध्ये खूप म्हणजे तस्तीचं काम आहे बरं का मित्रांनो, म्हणजे कष्टाचं काम आहे. कष्ट जर आपण जर केलं तर नक्कीच त्याच्यामध्ये फायदा मिळतो आहे. पण मग हे हे असं समजा दोन्ही पण सारखेच पिले पाहिजे, दोन्ही संगत सुटले पाहिजे शेळीला प्यायला. म्हणजे काय होतं आहे मग कमी सरस दूध जात नाही एखाद्याला ना. मग एखाद्या वेळेस काय होतं आहे, एखादं जर बाजूला चुकून दुसरीकडेच राहिलं, त्याला लवकर आई सापडलीच नाही तर मग ती एक गेलेलंच पिऊन घेते. तर असो ठीक आहे, असेच आपले नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ येणार आहेत. तर नवीन कोणी व्हिडिओ पाहत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपण कुठून पाहताय ते कमेंट करून सांगा. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, मनापासून अभिनंदन. आणि असाच सपोर्ट आपला कायम असू द्या. ठीक आहे, असो, बाय सर्वांना.